CHANDUR RAILWAY शहरातील रहिवासी सेजल मेंढे हिने बारावीच्या परीक्षेमध्ये विज्ञान शाखेतून 89.83% गुण प्राप्त करीत गुणवंता यादीत नाव मिळविले असून तिला फॅशन डिझायनर बनायचे आहे असे तिने सांगितले. सेजल मेंढे हिने 89.93% गुण मिळवून श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय Amravati येथून पाचवा क्रमांक प्राप्त केला आहे. श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कोरपे यांनी सेजलचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. यावेळी तिचे वडील प्राध्यापक रवींद्र मेंढे तसेच प्राध्यापक दांडगे, प्राध्यापक धोटे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. दहावीच्या परीक्षेत सेजलने 95.60% गुण प्राप्त करीत गुणवंता यादीत स्थान मिळविले होते. सेजलचे वडील प्राध्यापक तथा पत्रकार असून आई हिरू मेंढे गृहिणी आहे. सेजल हिला लहानपणापासून चित्रकलेची आवड आहे. बारावीच्या परीक्षेच्या पूर्वी तिने फॅशन डिझायनिंगच्या प्रवेशासाठी आवश्यक परीक्षा उत्तीर्ण केली असून आता केवळ कॉलेज अलॉट व्हायचे राहिले आहे. सेजलला फॅशन डिझायनिंग क्षेत्रात तयारी करण्याकरिता तिचा भाऊ निशांतचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. या यशाचे श्रेय ती आई, वडील, भाऊ आणि आजीसह शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कोरपे, प्राध्यापक शैलेश दांडगे, प्राध्यापक धोटे, प्राध्यापक लबडे, प्राध्यापक निस्ताने, प्राध्यापक हुतके, प्राध्यापक टोपले, प्राध्यापक जाधव, प्राध्यापक कोहळे, प्राध्यापक इंगोले, प्राध्यापक मानकर, प्राध्यापक बिजवे यांना दिले आहे. या यशाबद्दल तिच्यावर सर्व स्तरावरून कौतुकाचा वर्षाव होत आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.